नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, मंजूर पदे पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होणार नसल्याचे न्यायालयाचा मोठा निर्णय. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. पूर्ण बघा व्हिडिओ आणि विनंती आहे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, संच मान्यतामधील मंजूर पदे ही पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होणार नसल्याचे छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने मोठा निकाल दिला आहे. ज्यामुळे कर्मचारी हे सेवानिवृत्त सेवेत राहू शकणार नाही, अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा पूर्वलक्षी प्रभावाने रद्द करता येणार नसल्याचे सदर निकालामध्ये नमूद करण्यात आले आहे. राज्य शासनाच्या दिनांक 11/2/2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार अनुदान मान्यतेच्या 2010 सालच्या संच मान्यतामधील मंजूर वर्ग 4 श्रेणी कर्मचाऱ्यांचे पद हे दिनांक 11/2/2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार पूर्वलक्षी प्रभावाने व्यपगत होणार नाही, तर याचिकाकर्ते सेवानिवृत्तीपर्यंत सेवेत राहू शकणार असल्याचा मोठा महत्त्वपूर्ण निकाल छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या न्यायालय विभाग कंकणवाडी व न्यायमूर्ती SG Chapalgaonkar यांनी दिलेला आहे. अनुदानाची मान्यता असल्याने शासन निर्णयानुसार वर्ग 4 श्रेणीमधील कर्मचाऱ्यांची पदे ही व्यपगत झाली आहेत. सदरची पदे ही विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार कंत्राट पद्धतीने मानधन तत्वावर नियुक्त करण्याची तरतूद आहे. त्यामुळे लातूर विभागीय शिक्षण मंडळामार्फत याचिकाकर्ता संभा दगडू गोरे कनिष्ठ महाविद्यालयामध्ये याचे नाव शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करण्याच्या संस्थेस प्रस्तावास नकार दिला होता. त्यामुळे गोरे यांनी छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली. या याचिकेवर सुनावणी देताना श्री दंबा दगडू गोरे सेवानिवृत्त होईपर्यंत सेवेत राहू शकणार असल्याचा महत्त्वपूर्ण निकाल देण्यात आलेला आहे. संभा दगडू हे सन 2010 पासून संत नामदेव महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित दीनदयाळ कनिष्ठ महाविद्यालयात कार्यरत होते. त्यांच्या नियुक्तीस शिक्षण उपसंचालक यांनी 20/12/2016 रोजी मान्यता देण्यात आली होती. तसेच 2021मध्ये 100% 10% 10 पदांना 20% अनुदान मान्य करण्यात आलेले होते. यामध्ये 3 पदे शिक्षकेतर कर्मचारी होती. यामध्ये एक चतुर्थ श्रेणी कर्मचारी पद होते. सदर पदांवर श्री संभा गोरे कार्यरत होता. त्यामुळे संभा यांना सेवानिवृत्तीपर्यंत सेवेत राहू शकणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. हा त्याचा न्यूज कात्रण आहे मित्र हो, मी तुम्हाला दाखवतोय, तुम्ही वाचू शकता. आत्ता जी मी वाचून दाखवले ते सर्व माहिती या न्यूजमध्ये दिलेली आहे. तर आता आपल्याला घाबरण्याची जास्त गरज नाही, कारण ती पदे रद्द होणार नाहीत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.